कुस्तीचा आनंद नादाला लागत नाही, ती तिरकी नजर करायची ताकद होत नाही. चॉकलेट लांगेचा जय कुंभार लढा लागलेला आहे. सलग दोन वेळेला बासष्ट किलोला एकदा सोनं पदकाची कामगिरी केली आणि एकदा रौप्य पदकाची कामगिरी केलेला. हा वजन गटामधना मॅट वरती अगदी पॉवरफुल चालणारा जय कुंभार आहे. अनेक स्पर्धेमध्ये संपादन केलेला आहे. शांत मात्यानं लढणारा पोरगा आहे. पुढल्याचं शांत मात्यानं ऑपरेशन करणारा तो डॉक्टर आहे. दीपक कुंभार यांनी याला लहानपणापासून ते बाळकोट दिलं. वडील हॉटेल उद्योजक, मेन चौकात दीपक कॉम्प्लेक्स म्हणून जी उभा आहे ना ते दीपक कुंभारचीच आहे. आणि जे आक्रमक झाला, पकड मजबूत केली. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. या मल्लवडीच्या मातीतला उगवता त्याला एक सोन चाफ्याचं फुल आहे. दोघांची तोंडात फिरवा. वादळापूर्वीची शांतता आहे हो. गावात लढायचं म्हणजे डिप्रेशन मध्ये पलवान येतो, मनावरती ताण येतो. सचिन तेंडुलकर अनेक मैदान गाजवायचा, पण वानखेडे स्टेडियम वरती खेळताना त्याच्यावरती ताण यायचा. असा जय निगड्या छातीनं लढायला लागला. लेकराचे हित जाणे मावलेचे चित्ताईसे कैवळ्याच्या जाती धरी लोभाविना प्रती. त्या दीपक कुंभारने एक स्वप्न पाहिलं होतं, ते जय कुंभार पूर्ण करत चाललेला आहे. जीवनाच्या वाटेवरती धनसंपदापेक्षा शरीर संपत्त अत्यंत महत्वाची आहे. म्हणून त्या दीपक कुंभारने पोरग तालमीत घातलं आणि अगदी लहान वयापासून पन्नास जोडीपासून या पोरात पाहत आलं. एक जिगर आहे या पोराकडं, सातत्यपणा आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. बापाच्या कष्टाचं सोनं करत चाललेलं आहे. अनेक स्पर्धा गाजवत चाललेला आहे. कोपराचा घोटना जैन मानेवरती ठेवलेला एक भयान वादळापूर्वीची शांतता निर्माण झालेली आहे. अखंड गावाचं लक्ष त्या कुस्तीकडे लागलेलं आहे. गावचा शान असणार पोरगा आहे ती. अखंड गाव डोळ्यामध्ये प्राण आणून कुस्ती बघायला लागलाय. दिलाची धडकन काही जणांची वाढायला लागलेली आहे. काय होणार? कोपराचा घोटना ठेवलेला, समोर आव्हान आहे तितकं तगड्याचा नातेपुत्याचा विजय बागावा आणि खालो निघण्याचा प्रयत्न. इच्छा बल्ले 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 आत्मा अंगावरती येतो. वाचला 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 आणि किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. जे कुंभारनं इच्छा गोचला होता, पण घोट्यामध्ये पट पकडून आत्मा अंगावरती येण्याचा प्रयत्न होता विजय बागावचा. याला म्हणतात कुस्ती. नाही गावात कुस्ती असली का कुठलं तर बकरा आणायचा आणि कापायचा आणि उदो उदो करून घ्यायचं. पण इथं कुस्ती खट्ट लावलेली आहे.
ओ हलगीवाले थांबा, लई चांगली कुस्ती चालू आहे हो. या जोडीत पोरग तयार करायला महिना वीस हजार रुपये खर्च करायला लागताय. आलेत माहिती आहेत आम्हाला. या दादासाहेब काळे कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आंधळे नगरीचे लोकनियुक्त तरुण तडफदार दमदार सरपंच आहेत. कुस्तीचा पिंड असणारे व्यक्तिमत्व दादासाहेब जगन्नाथ काळे साहेब. या कड्यावरती एक वादळी कुस्ती लागलेली आहे. त्यांचाही मुलगा कुस्तीत लढणारा जिगरबाज. पकड मजबूत केलेल्या विजय बागावना नातेपुतेकरांना. या सरपंच साहेब आपण आकड्यावरती या. एक तरुण तडफदार आणि देखणी पर्सनॅलिटी लाभलेले व्यक्तिमत्वात आंधळी नगरीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे आकड्यावरती येतात.
हलगीवाल्यासनी थांबा म्हणावं.
ओमराज त्यांचा चिरंजीव आहे. पकड मजबूत केलेले विजय बागावना आणि ओ बल्ले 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 अंगावरती हाजीर तो हाजीर. शबास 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 शबास. याला म्हणतात जय कुंभार. संदीप भोनवेचा पट्टा जाणता राजा कुस्ती संकुलन या मलवडीच्या मातीतला होता तारा. सन्माननीय आंधळी नगरीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.